आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी निघालेला जो परिपत्रक आहे, दिनांक 18 नोव्हेंबर 2024ला निर्गमित झालेले शासन निर्णय प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व. या ठिकाणी विषय असा आहे, जिल्हास्तरावर पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचे लाभ देण्याबाबत, म्हणजे एक इन्क्रीमेंट वाढण्याबाबत. संदर्भ शासनाचे समक्रमांकित दिनांक 1/7/2022 तर दिनांक 6/10/2023 रोजीचे पत्रे. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील पत्रान्वये माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने सन 2018पासून ज्या आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना आगाऊ वेतनवाढीचा लाभ देण्यात आलेला नाही, बघा, 2018पासून अशा आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांना जिल्हा परिषदेकडे प्राप्त होणाऱ्या स्वनिधीतून आगाऊ वेतनवाढीपोटी अनुज्ञेय देय होणारी रक्कम तात्काळ अदा करण्याबाबत शासनाच्या संदर्भातील पत्रान्वये आपणास यापूर्वी कळवण्यात आले आहे. जिल्हा परिषदेने स्वनिधी अर्थसंकल्पात त्याप्रमाणे तरतूद करावी. या संदर्भात शासनाच्या समक्रमांकित दिनांक 1/7/2022 व दिनांक 6/10/2023 रोजीच्या पत्रान्वये दिलेल्या सूचना स्वयंस्पष्ट असून त्यानुसार तात्काळ कार्यवाही करण्यात यावी. सदर प्रकरणी माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्याची आपणास विनंती आहे. या ठिकाणी माननीय नीला रानडे मॅडम यांची या ठिकाणी सही आहे. अशा प्रकारे हा GR निर्गमित झालेला आहे, जेणेकरून जे आदर्श शिक्षक आहेत 2018पासूनचे जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांना एक आगाऊ वेतनवाढ मिळण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.